नमस्कार, आज आपण कंटोलीचीसुकीभाजीकशीबनवायची, कर्टूले काटल्याची सुकी भाजी कशी बनवायची ती रेसिपी पाहूया. बघा, मस्त ही ranbhaji मी बनवलेली आहे. तर तुम्ही माझा व्हिडिओ न स्किप करता पूर्ण पहा. अर्धा किलो मी कंटोळी आणलेली आहे. त्याला हे काटे असतात, काट्यामध्ये माती भरलेली असते, म्हणून त्याला मिठाचं पाण्यामध्ये घालून स्वच्छ धुवून घ्यायची आहेत आणि खूप पाण्यामध्ये ती धुवून घ्यायची आहेत आणि कापून घ्यायची आहेत. आणि कापून कशी घ्यायची ती बघा, त्याला मध्ये अशी चीर करून त्याचे चमच्याच्या सहाय्याने ह्याच्या बिया काढून घ्यायच्या. ज्या कडक कडक बिया आहेत ना, हार्ड आहेत ना, त्याच काढून घ्यायच्या. ज्या कवळ्या आहेत त्या आपल्याला भाजीमध्ये तशाच कापून घ्यायच्या आहेत, वापरायच्या आहेत, त्या काढायच्या नाही आहेत. ज्या कडक आहेत त्या फक्त काढून घ्यायच्या आहेत. बघा, अशा प्रकारे चमच्याने पटकन निघून जातं. चमचा असा दाबून असा मध्ये प्रेस करून असं बिया काढून घ्यायच्या बघा अशा प्रकारे. आता ह्या सगळ्या मी काढून अशाच प्रकारे करून घेते आणि ह्याला त्याचे तुकडे करून घेते, बारीक असे उभे चिरून घेते हे कंटोली. आणि चिरल्यानंतरही स्वच्छ पाण्याने व्यवस्थित धुवून घ्यायची आहे, कारण ती ranbhaji आहे ना, त्यामुळे त्याला ती स्वच्छ धुवावी लागते. आता हे बघा, अशा प्रकारे मी ही त्याच्या बिया पण ठेवलेल्या आहेत, ज्या कवळ्या आहेत त्या. आता हे अर्धा किलोचं प्रमाण आहे. एक कांदा उभा चिरलेला घेतलेला आहे, तुम्ही कांदा स्किप पण करू शकता. कढीपत्ता घेतलेला आहे, मीठ घेतलेलं आहे चवीनुसार, गरम मसाला अर्धा चमचा, हिंग पाव चमचा, लाल तिखट घेतलेला अर्धा चमचा आणि पाव चमचा हळद घेतलेला आहे. तुम्ही तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाका. 4 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत, जिरं पाव चमचा घेतलेला आहे, एक हिरवी मिरची घेतलेली आहे उभी मध्ये काप करून घेतलेली आहे, कोथिंबीर अर्धी वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे. तुम्ही ह्याऐवजी शेंगदाण्याची कूट पण घेऊ शकता, दाण्याची कूट किंवा स्किप पण करू शकता. आता कढई गरम करून त्यामध्ये कढईमध्ये 3 चमचे तेल घालून घ्यायचंय आणि तेल गरम झाले की त्यामध्ये हिंग घालून घ्यायचंय. बघा, मस्त अशी रेसिपी, एकदम सोपी, कमी साहित्यात बनलेली ही रेसिपी आहे. जिरंही घालून घ्यायचंय आणि लसणाच्या पाकळ्याही ठेचलेल्या घालून घ्यायच्या आहेत आणि थोडं मिक्स झाल्यानंतर थोडंसं परतून घ्यायचंय आणि मग उभा चिरलेला कांदा घालायचा आहे. बघा अशा प्रकारे. आणि त्यावर एक हिरवी मिरची, कढीपत्त्याची पानं, मीठ घालून घ्यायचंय आणि परतून घ्यायचंय आणि मग लाल तिखट आणि हळद, घरगुती मसाला घेतलेला आहे. जर तुम्ही नुसतं लाल तिखट घेतलं तर धने जिरे पूड पाव चमचा घाला त्यामध्ये. गरम मसाला घालून घेतला आणि त्यामध्ये आता हे चिरलेली कंटोली घालून घ्यायची आहेत. आम्ही याला कंटोली म्हणतात. तर जसा भाग तसा त्याला नावं अनेक असतात प्रत्येक भागात. आता राजस्थान साईडला ह्याला कंकेडा म्हणतात. अनेक भागात अनेक प्रांतात वेगवेगळ्या नावाने ह्याला बोलतात. बघा, मस्त अशी ही ranbhaji आता बाजारात आलेली आहे आणि रानभाज्या खूप औषधी असतात. तर वर्षातनं एकदा जेव्हा येते बाजारात तेव्हा त्याला नक्की ती खायची असते.
बघा आता ह्याला झाकून जवळजवळ 10 मिनिटापर्यंत ह्याला शिजवून घ्यायची आहे. बघा 10 मिनिटात ही आरामात शिजून जाते, लगेच शिजते, मस्त अशी मऊ होते आणि मस्त असं त्यामध्ये आता ओलं खोबरं घालून घ्यायचंय अर्धी वाटी, किंवा तुम्ही दाण्याची कूट घातली तरी चालेल. आणि कोथिंबीर घालायची आहे खूप सारी आणि मिक्स करून घ्यायची. बघा अशी परतून घ्यायची आहे अशा प्रकारे मस्त अशी ही ranbhaji ही तुम्ही चपाती सोबत खाऊ शकता, रोटी सोबत खाऊ शकता, ज्वारीच्या भाकरी सोबत खाऊ शकता. मस्त अशी ही लागते. लहान मुलांना सुद्धा ही खूप पौष्टिक आहे, कारण ही कडू लागत नाही. आता ही एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. मस्त अशी ही kantolichibhaji आपली तयार आहे, ranbhaji. अशाच प्रकारे तुम्ही बनवा आणि माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच माझे नवनवीन व्हिडिओ येत आहेत तेही पाहायला विसरू नका आणि बेल आयकॉन ही दाबायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. मस्त खा, मस्त राहा आणि स्वस्त राहा. आणि कमेंट्स करायला विसरू नका. कमेंट्स करा की मी बनवली आणि कशी झाली ते.